बरोबर. श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपण महाशिवपुराणाच्या कथा मंडपस्थळी आलेलो आहोत. आज शिवपुराणाची सहावी रात्र, उद्याचा शेवटचा दिवस आणि या सहाव्या रात्री प्रत्येक भाविकाला वाटलं की मी या सभामंडपामध्ये दाखल व्हावं आणि उद्याच्या समारोप कथा ही मी श्रवण करावी. आणि या शिरपूर तालुक्यातील ह्या शिवपुराण कथेनं मला वाटतं की सगळ्याच शिवपुराण कथेचे रेकॉर्ड हे तोडलेले आहेत. आता या ठिकाणी जवळजवळ पाच लाख भाविक हे मुक्कामी आहेत. आपण बघू शकतो अथांग भक्तीचा जनसागर या ठिकाणी मुक्कामी आहे. अथांग भक्तीचा जनसागर या शब्दाचा मी प्रयोग करतोय. सागरामध्ये जर आपण पाहिलं तर जिकडे तिकडे हे पाणीच पाणी दिसतं आणि या ठिकाणी ही तशीच काही परिस्थिती ही झालेली आहे. या ठिकाणी जिकडे बघाल तिकडे फक्त भक्तगण आपणास दिसून येत आहेत, दुसरं काहीही नाही. फक्त भक्त, भक्त आणि भक्त. कोणत्याही प्रकारची जागा या ठिकाणी आता ग्राउंडमध्ये शिल्लक नाही. ज्या ठिकाणी मागे बाथरूमसाठी व्यवस्था होती त्या ठिकाणी सुद्धा भक्तगण हे थांबलेले आहेत, विसावा घेत आहेत, कारण की या ठिकाणी ग्राउंडमध्ये जागा नाही. पाच लाख भाविक हे दाखल रात्रीच झालेले आहेत आणि सकाळीचा हा अंदाज दहा लाख भाविक दाखल होण्याचा आहे. शिवपुराण महाशिवपुराण कथेनं या सगळ्या रेकॉर्डांना या ठिकाणी छेद दिलेला आहे आणि शिरपूर सुवर्णनगरीमध्ये माझ्या तरी पाहण्यातील आणि इतिहासातील ही पहिलीच लोकसंख्या असेल जी एवढी या शिरपूर शहरामध्ये दाखल होत आहे. दहा लाख लोक हे उद्या भाविक हे उद्या दाखल होणार आहेत. आता पाच लाख भाविक हे आताही सभास्थळी आहेत. या ठिकाणी सभास्थळावरती पाच लाख भाविकांचा जमावडा भक्तिभावानं या ठिकाणी आहे. भक्तीच्या निनादामध्ये काही रंगलेले आहेत तर काही हे विश्रांती घेत आहेत. तुम्ही जर या ठिकाणी बघत असाल तर जिथपर्यंत आमचा कॅमेरा आमच्या कॅमेऱ्याची नजर जाईल तिथपर्यंत भक्तीचा जनसागर हा उमटलेला आहे. सगळेच भक्त ह्या कॅमेरामध्ये येथून आम्हाला दाखवणे शक्य नाही. जेवढं शक्य होतंय तेवढे भक्त तुम्हाला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहेत. हे भक्तगण हे पाच लाखाच्या वर आहेत आणि सकाळपर्यंत ही संख्या दहा लाखांवर जाणे जाणार आहे.
भूतो न भविष्यती अशी या शिरपूर सुवर्ण नगरीमध्ये दाखल झालेली ही शिवमहिमेसाठी रंगलेली दाखल झालेली ही भक्तगणांची गर्दी आपण या ठिकाणी बघू शकतो. श्री शिवाय नमस्तुभ्यम. आता आपण आलेलो आहोत शिरपूर शहरामध्ये चाललेल्या शिवपुराण कथेच्या शेवटच्या रात्री, अर्थातच सहाव्या दिवशीच्या रात्री. या शिरपूर शहरातला हा विशालकाय मंडप जर तुम्ही बघत असाल तर यामध्ये जवळजवळ दोन लाख लोक बसण्याची क्षमता आहे आणि या ठिकाणी आज आत्ता झोपणाऱ्या भाविकांची संख्या ही पाच लाखांवर आहे. पाच लाख भाविक हे या ठिकाणी मुक्कामी आलेले आहेत. उद्याच्या कहाणीचा शेवटचा दिवस आणि त्या शेवटच्या दिवसासाठी हे भाविक या ठिकाणी आलेले आहेत, पाच लाख. आणि तुम्ही जर भाविकांची गर्दी बघत असाल तर हा मंडपामध्ये तुम्ही या ठिकाणी पेंडॉलमध्ये बघू शकतात. या ठिकाणी सगळं भोलेनाथ बाबांचा जय जयकार सुरू आहे आणि ही गर्दी जर तुम्ही पाहिली तर या ठिकाणी जवळजवळ पाच लाख लोक या ठिकाणी मुक्कामाला आलेले आहेत. या शिरपूर शहराच्या इतिहासातील, शिरपूर शवे सर शहर नव्हे तर खानदेशाच्या इतिहासातील ही सर्वात मोठी अमाप अशी गर्दी या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. जवळजवळ पाच लाख लोक या ठिकाणी मुक्कामासाठी येऊन ठेपलेले आहेत. ते मध्य प्रदेशातील असतील, ते खानदेशातील असतील. या ठिकाणी भंडारा देणाऱ्यांची संख्या आहे, पाणी वाटणाऱ्यांची संख्या आहे, अन्न वाटप करणाऱ्यांची संख्या आहे, बिस्किट वाटप करणाऱ्यांची संख्या आहे. शिरपूर शहर म्हणतात की शिरपूर तेथे भरपूर आणि या ठिकाणी त्याची प्रचिती या भाविकांना दिसत आहे. हर हर महादेवाचा गुंज या ठिकाणी चाललाय. तर चला या ठिकाणी आलेल्या काही भाविकांशी आता आपण बोलणार आहोत. पाच लाखांवर गर्दी शिरपूरच्या शेवटच्या रात्री मुक्कामासाठी आलेली आहे आणि त्या पाच लाख लोक आपण या ठिकाणी बघतोय. उद्या दहा लाख असण्याचा अनुमान प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेला आहे. कथेच्या शेवटच्या रात्री कथेचा सातवा दिवस सुरू झालेला आहे. शनिवार लागलेला आहे, चंपाषष्ठीचा सण सुरू झाला आहे. पण हिंदू संस्कृतीमध्ये म्हटलं जातं की अन्न हे पूर्ण ब्रह्म. पण या ठिकाणी जर आपण बघितलं तर दान देणाऱ्यांची संख्या कमी नव्हती, पण या ठिकाणी अन्नाची नासाडी जर तुम्ही बघत असाल तर या ठिकाणी खूप प्रमाणात अन्नाची नासाडी भक्तांकडून करण्यात आली. ही अपेक्षा कुणालाही नसते, कारण की हे दोन घास जर दुसऱ्या गरीबाच्या पोटात गेले तर त्याची भूक ही शमणार आहे.
पण हे मी दाखवण्याचं कारण हे एकच आहे की या ठिकाणी एवढी गर्दी आहे, या जवळ सुद्धा भाविकांनी आपल्या भक्तीचा गजर मांडलेला आहे. काही भाविक या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. या या परिस्थितीत, ही परिस्थिती बघा, या परिस्थितीमध्ये आता जेवढं पोटाला लागेल तेवढं घेतलं पाहिजे, ही गोष्ट खरी. आता हे इथे हे अन्न कुजलं आहे, हे अन्न कुजलेलं आहे, पण जागा नाही या ठिकाणी ग्राउंडमध्ये बसायला जागा नाही, म्हणून हे भक्त या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. कुठून आले ताई तुम्ही?
वरला.
वरलाहून. किती लोक आले? अठरा जण आले. किती दिवसापासून आलेत?
आज झाले.
आजच आलेच. आजच मुक्कामी यावं असं का ठरवलं तुम्ही लोकांनी?
पहिले एकदा रेशन गवता में मग आता.
पहिले आले ना, आज आता आले. समारोप तुम्हाला कथेचा उद्या करायचा आहे. तर सगळ्या ठिकाणाहून येत आहेत भाविक येत आहेत. मी पण या ठिकाणी बसलोय. अन्नाची नासाडी पाहून माझ्याही मनाला दुःख झालंय आणि मला वाटतं तुमच्याही मनाला नक्कीच दुःख होईल. आणि या ठिकाणी तुम्ही सगळे या ठिकाणी भक्तगण उभे आहेत. काय खरी गोष्ट आहे काही नासाडी झाली आहे ना या ठिकाणी? अन्नाची नासाडी झाली आहे. काका, या ठिकाणी अन्नाची नासाडी झाली, खरी गोष्ट आहे?
बरोबर आहे, खरी गोष्ट आहे.
दीदी, या ठिकाणी ही अन्नाची नासाडी झाली, योग्य आहे?
हा, झाली आहे. नाही योग्य आहे.
भक्तांनी असं वागायला
नाही पाहिजे.
भक्तांनी असू द्या, सगळेच तसे नसतात, दोन चार असतात, पण त्यांनीही असं वागायला नको. तर चला आपण भोले शंकराचा नारा लावूया, हर हर. आता आपण रात्रीचे जवळजवळ दीड वाजलेले आहेत. दीड वाजता शिवशंकराच्या निस्सीम भक्तीची ही गर्दी या ठिकाणी बघत आहोत. हा मंडप, ह्या मंडपामध्ये आता पाच लाख भाविक हे विश्रांती घेत आहेत. त्याच्यातून लाखोवर भाविक हे आपल्या शिवशंकराच्या आराधनेमध्ये गुंग आहेत. तर विश्रांती घेणारे भाविक आपण या ठिकाणी बघू शकता. हे समोर जे बघत आहात ते ज्या ठिकाणाहून महाराज जी कथा सांगतात त्या कथेचं व्यासपीठ आणि त्या व्यासपीठानंतर एक दोन तीन हे ब्लॉक, ज्याच्यामध्ये कितीतरी हजार भाविक हे विश्रांती घेत आहेत. आणि त्याच्यानंतर आपण आता पुढे येत आहोत. या पुढे येत असताना मी मंडपाच्या मध्यभागी आहे. याच्यानंतर आपण जर आता तुमची नजर जिथपर्यंत पडेल, मंडप तर संपलेला आहे, पण मंडपाच्या शेवटपर्यंत असणारी गर्दी ही बघा. परत दरवाजा म्हणजे गेट, मेन गेट जिथपर्यंत तयार करण्यात आलेला आहे त्या मेन गेट पर्यंत भाविक हे विश्रांती करताना दिसलेले आहेत, झोपलेले दिसत आहेत. आज भाविकांची संख्या ही पाच लाखावर सांगितली जाते आणि हीच भाविकांची संख्या उद्या दहा लाख होणार आहे. दहा लाख भाविकांच्या शिव आराधनेचा गजर हा उद्या होणार आहे. उद्या या शिवपुराण कथेचा समारोप आणि या समारोप प्रसंगी आपली हजेरी असावी म्हणून सबंध खानदेश, मध्य प्रदेश, गुजरात येथून जवळजवळ दहा लाख भाविकांची हजेरी असणार आहे. दहा लाख भाविक हे या ठिकाणी असणार आहेत. हे पाच लाख भाविक या ठिकाणी आताच आहेत. आपण नजर जिथपर्यंत जाईल, अथांग भक्तीचा सागर जिथपर्यंत आपली नजर जाते तिथपर्यंत तिथपर्यंत दादा एक मिनिट, अथांग भक्तीचा सागर जिथपर्यंत तुमची नजर जाईल तिथपर्यंत भक्त दिसत आहेत. भक्तीचा सागर हा शब्द प्रयोग मी या ठिकाणी करतोय की ज्या ठिकाणी सागरामध्ये आपण बघतो तर आपण नजर आपली संपते तोपर्यंत पाणी दिसतं, सागराचं पाणी. तर या ठिकाणी भक्तगण, भक्तीचा जनसागर या ठिकाणी उसळलेला आहे. पाच लाख भाविक या सभा मंडपामध्ये आता आहेत, बाहेर आहेत. उद्या दहा लाख भाविक या ठिकाणी दाखल होण्याची शक्यता आहे. कथेच्या मंडपाच्या क्षमतेच्या बाहेर लोकांचा जमावडा, भक्तांचा जमावडा या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी बाथरूमची व्यवस्था आहे पण सभा मंडपामध्ये जागा नाही. या ठिकाणी भक्तगण झोपलेले आहेत, यांना जागा नाहीये, यांना जागा नाही. हे कोणत्या स्थळावर झोपलेत बघा. या ठिकाणी मंडप हाऊसफुल झालेला आहे, मंडपामध्ये झोपायला जागा नाहीये. या ठिकाणी बॅक साईडला बाथरूमची व्यवस्था करण्यात आलेली आहे, त्या ठिकाणी हे भक्त येऊन झोपलेत. ताई, तुम्ही उशिरा आले का?
हो, आलो उशीर.
केव्हा आले तुम्ही?
सन
जागा मंडपात मिळाली नाही. चला, भक्तीच्या मार्गाने आला आहात, कुठेही तुम्हाला तर जागा मिळाली. कुठून आले?
सुरतहून.
सुरतहून. अरे बापरे, सुरतवाला आले, बोलले ना पडीन आपले बी. सुरतनी कोणती गाडी होती अशी पाच वाजता उनी?
आम्ही अमरावती.
अमरावतीवर आले का? बरं, आपण मुक्कामी यावं, सुरतला मुक्कामी आहे, सुरतहून मुक्कामी बाबांच्या कथेसाठी यावं असं का वाटलं हो?
कधी सण
आलो आम्ही बाबाच्या भेटीसाठी आलो यायचं.
बाबाजीच्या भेट एक
हा, आमची इच्छा होती एक दिवस यायचं मुक्कामी असं.
इथे शिरपूर शहरामध्ये तुम्ही आलात, पाच वाजता आलात, शिरपूरवासियांकडून तुम्हाला काही सेवा मिळाली का?
हो, मिळाली ना. जेवण मिळालं, चहा मिळाली, बिस्किट मिळाली, सगळी सेवा मिळाली.
आमच्या शिरपूरवासियांनी जे स्वागत केलं आवडलं? नियोजन चांगलं आहे, फक्त तुम्ही लेट आला म्हणून तुम्हाला मंडपात जागा मिळाली नाही. तर चला ठीक आहे, सकाळी तुम्ही तिथे ॲडजस्ट व्हाल, बाकी लोक झोपलेले आहेत. Thank you.